मित्रांनो, जीवन सोपं नाही, पण जीवन सुंदर आहे. आपण हार मानतो म्हणून जीवन कठीण होतं, पण जर आपण ठाम राहिलो तर काहीही अशक्य नाही. आपण पडतो, चुका करतो, अपयश येतं, पण खरी ताकद ती आहे जी पुन्हा उठायला शिकवते. लोक काय म्हणतील याचा विचार सोडा. लोकांचं काम आहे बोलणं आणि तुमचं काम आहे चालणं तुमच्या स्वप्नांच्या दिशेने. स्वप्न तेच खरं जे तुम्हाला झोपू देत नाही. म्हणून रोज स्वतःला आठवा की मी करू शकतो, मी करू शकते. एक छोटं पाऊल रोज टाका, विश्वास ठेवा, एक दिवस मोठा बदल घडवून आणेल. यशाचा आनंद तेव्हाच मिळतो जेव्हा तुम्ही संघर्षाचा स्वाद घेतलेला असतो. लक्षात ठेवा, कोणीही महान बनून जन्माला येत नाही, पण मेहनतीने प्रत्येक जण महान बनू शकतो. तर मित्रांनो, तुमच्या स्वप्नांवर विश्वास ठेवा, तुमच्या प्रयत्नांवर विश्वास ठेवा आणि लक्षात ठेवा, यश दूर नाही, फक्त अजून थोडी जिद्द हवी.